आहे. ऋषींची तपसाधना भंग करण्याचा प्रयत्न. पौराणिक कथेनुसार श्रीकृष्ण अर्जुनाला पापमोचनी एकादशीचे व्रत आणि कथा यांबाबत माहिती देतात. एकदा राजा मांधना यांनी लोमश ऋषींना अनावधानाने झालेल्या पापातून मुक्तता कशी मिळेल असा प्रश्न विचारला होता. तेव्हा लोमश ऋषींनी राजाला सुंदरवनातील च्यवन ऋषींचे पुत्र मेवाधी ऋषी यांची कथा सांगितली. मेवाधी ऋषी तपसाधनेत मग्न असताना मंजुघोषा नामक अप्सरा तेथे आली. ऋषींच्या रूपावर ती भाळली आणि ऋषींची तपसाधना भंग करण्याचा प्रयत्न करू लागली. तेवढ्यात कामदेव तेथून मार्गक्रमण करीत होते. अप्सरेची मनस्थिती त्यांनी ओळखली आणि तिच्या मदतीला धावून गेले. कामदेव आणि अप्सरा यांनी ऋषींची तपसाधना भंग केली. कामदेवांच्या प्रभावामुळे ऋषी देखील त्या अप्सरेवर मोहित झाले. काही वर्षांनंतर ऋषींना तपसाधना सोडण्याच्या चुकीची जाणीव झाली. यानंतर तपसाधना भंग केल्याबद्दल ऋषी अप्सरेवर अत्यंत क्रोधित झाले आणि तिला शाप दिला. पापमोचनी एकादशीचे व्रत अतिशय पुण्यदायी. ऋषींनी दिलेल्या शापामुळे अप्सरा दुःखी झाली. शापातून मुक्तता व्हावी यासाठी क्षमायाचना करू लागली. याचवेळी देवऋषी नारद तेथून मार्गक्रमण करीत होते. नारदांनी ऋषी आणि अप्सरा या दोघांना पापमोचनी एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. नारदांनी सांगितलेल्या पूजाविधीप्रमाणे दोघांनी पापमोचनी एकादशीचे व्रत केले. या दोघांनाही पापातून मुक्तता मिळाली अशी या व्रताची कथा सांगितली जाते. या कथेच्या श्रवणाने आणि पठन करण्याने अनेक पापातून मुक्तता मिळते. यामुळे हे व्रत अतिशय पुण्यदायी आहे अशी मान्यता आहे.